पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता एक रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना तर आणणार आहे. त्यानंतर दुसरी जे शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे, तर कृषी मंत्र्याची मोठी घोषणा, एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की एकतीस मार्चपर्यंत सरसकट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशांनी ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा इथं भरू शकता. तर आता जी काही पोखरा योजनासुद्धा आलेली आहे, या योजनेच्या अंतर्गत तुम्ही वेगवेगळ्या योजनेचा लाभ या योजनेच्या अंतर्गत पोखरा योजनेच्या अंतर्गत तुम्ही घेऊ शकता. जी काही पीक विम्याची रक्कम एकतीस मार्चच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. कृषी क्षेत्रातील पाच हजार कोटीच्या भांडवल गुंतवणुकीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर एक नवीन योजना. त्याचप्रमाणे जे काही शेतकऱ्यांना आता एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येईल. तसेच कृषी मंत्री माणिक कोकाटे यांनी बुधवारी विधानसभेत जाहीर केलेले आहेत. जे काही राहिलेला पीक विमा आहे तर त्यामध्ये तुमचा खरीप असेल किंवा रब्बी असेल किंवा अग्रमिक, जे की तुम्ही ऑनलाईन तक्रार केल्यानंतर अधिकही तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नव्हती. ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार केली होती अशा शेतकऱ्यांना पीक विमा इथं मंजूर झालेला होता. तर आता देवेंद्र फडणवीस व जे की उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांनी बैठकीमध्ये पाच हजार कोटी रुपयाची भांडवल गुंतवणूक करून शेतकऱ्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न इथं करण्यासाठी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे आता जे काही इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जी काही पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत न मिळालेल्या अवस्थेत निर्माण झालेली आहेत, मात्र चार आठ दिवसात शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळेल. तर एक रुपयाचा ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, गैरप्रकारात शेतकऱ्यांचा जे काही ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नसेल तर असे शेतकरी बांधवांनी आता ऑनलाईन तक्रार करून तुम्ही राहिलेला पीक विमा इथं मिळवू शकता. तर यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्या ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेल्या होत्या तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पीक विम्याची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकतीस मार्चच्या आधी आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याची जी की पीक विम्याची रक्कम आहे ती जमा करण्यात येईल. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती O M T information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पीक विमा संदर्भात सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी व पीक विमा तुम्हाला जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.